नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री जनजाती अभियान न्याय महाअभियान अर्थात पी एम जनमन योजनेअंतर्गत राज्यात अडोतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्रे नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कार्यवाही आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तात्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्राकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कारवाई करण्यात यावी असे आदेश दिले आहेत. प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत अडतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्यामुळे व प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्याचा कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी असे आदेश आहे. प्रस्तुत अडोतीस अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार, प्रशासकीय खर्च, गणवेश, अंगणवाडी भाडे इत्यादी बाबींकरता केंद्र शासनाने विहित केलेले केंद्र व राज्य हिश्श्याचे प्रमाण विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखाशीर्षाखाली मागविण्यात यावा. पी एम जनमन अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये बारा लक्षप्रमाणे शंभर टक्के निधी केंद्र हिश्शातून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुषंगाने उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीतून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना आहे. धन्यवाद मित्रांनो.